ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
काय करताना दिसत नाही तसं.
येतील सगळी लोक येतील, सुप्तावस्थेत आहेत आता, म्हणजे अजून त्यांनी
हो, अविनाश
तसं नाही मॅडम, एकवीस तारीख
मेल सगळ्यांना मी हे जे मी बोलते हे सगळे मेल आम्ही टाकणारच आहे. सगळ्यांना मेल द्वारे आता हे मीडिया भरपूर हे झालेलं आहे, सोशल मीडियाच्या द्वारे आम्ही हे करणार.
रायगडमध्ये तटकरे त्यांच्याविषयी सुद्धा स्थगिती किंवा नाराजी
राजीनामा जर द्यायचं म्हटलं तर मी कुठल्या बीजेपीच्या पदावर नाही.
नाही नाही तुम्ही तुमच्या पदावर
हे आहे, काय ते राग दाखवला पाहिजे ना.
हे हे सहकारातलं पद. हा, आता हे जर आम्हाला जर मुख्य
पदावर असताना मागणी
मुख्यमंत्र्यांनी जर निर्णय बदलला नाही तर येणाऱ्या होऊ घातलेल्या जे काही स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्याच्यामध्ये आम्ही कमळ हातात घ्यायला नकार देणार आहे, अशी आमची भूमिका आम्ही आमच्या नेत्यांच्याकडे मांडणार आहे.
म्हणजे तुमची तयारी होती कमळ हातात घ्यायची आता?
हो, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्ही आमचे नेते आहेत कमळाचे म्हटल्यानंतर आम्ही कमळच घेणार की हातात, असं काय म्हणताय?
मग पक्षशिस्त भंग केला म्हणून तुमच्या कारवाई झाली तर तुम्ही काय करणार? सदस्यत्वाचा राजीनामा देणार का तुम्ही भाजपच्या?
भाजपाच्या जर पालकमंत्रीपद दिलं नाही तर आम्ही तो निर्णय सगळेच जण घेणार आहे, मी एकटीच नाही, आमच्या बरोबर असणारे बाबांच्या सगळे कार्यकर्ते निर्णय घेणार आहेत.
आता दुसरा असा दुसरा विषय आहे की बाबांच्याकडे पूर्ण जे महाराष्ट्राचे नेतृत्व म्हणून बघितलं जाते, तर त्यांच्याकडे मराठवाड्याचं आता लातूरमधलं जे पद दिलंय त्यासाठी आपलं उलट त्यांना प्रोत्साहन पाहिजे. पूर्ण महाराष्ट्राचे
एक सांगते, असं काही हे होत नाही, कारण सातारा राज्याचे ते नेते, त्याच्यामध्ये लातूर पण येत आहेच ना, बरोबर ना? मग सातारा जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी बसून सुद्धा ते राज्याचा सर्वांगीण विकास करू शकतायत, असं थोडंच आहे का? तेव्हा फक्त जो निकष लावलेला आहे ना त्या निकषामध्ये कुणाचा तरी प्रेमापोटी दबावापोटी हा निर्णय झाला नाही पाहिजे, असं आमची रास्त भूमिका आहे.
शंभूराज देसाईंचा स्वभाव थोडा कडक आहे प्रशासनाच्या बाबतीत, ते वचक ठेवून ते ऐका ना, आमचा अनुभव पण सांगतो ना, ठेकेदारांना कुठल्या जवळ करत नाही, पत्रकारांना जवळ करत नाही, मग असा पालकमंत्री
ते आता तुम्हाला माहिती असेल.
चांगला आहे काय नाही, बरोबर आहे.
चांगला आहे ना, काय विरोध करताय? का विरोध करता तुम्ही मला सांगा? ठेकेदार चांगलं काम होईल की असं वाटतं की नाही? तुम्हाला पत्रकार जवळ करत नाही, ते कुठल्या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना जवळ करत नाही, कोणाला जवळ करत नाही, मग उलट चांगलं काम होऊ शकतं
तुमचं असं मत आहे का ते व्यक्ती केंद्रीय पालकमंत्री आहेत म्हणून?
नाही नाही, असं मला म्हणायचं नाही. म्हणजे आम्हाला आमचा अनुभव आहे ते फार त्यांच्या मागे कोण ठेकेदार दिसतो का? बाबांच्या मागे चार पाच जण आहेतच ना कायमस्वरूपी ठेकेदार. मग असं असताना तुम्हाला मग हे का नको आहे? चांगलं काम
ठेकेदार ठेकेदारापेक्षा तुम्ही बाबांच्या कामाचे मग तुम्ही अजून जरा थोडीशी माहिती घ्या.
ठेकेदार त्यांच्या मागे असतील किंवा पुढे असतील मला माहिती नाही, परंतु बाबांच्या कामाचा जो काम करण्याची पद्धत आहे ती सामान्य जनतेशी, ठेकेदारांची नाही.
मॅडम, बाबांच्या का- कामाची ऐका, अभयसिंह राजापासून आम्ही पत्रकारिता करतोय, त्यांचं बघितलंय.
बाबांच्या काम करण्याची पद्धत तुम्हालाही माहिती. हा, त्यामुळे
बाबा चांगलं काम करतात म्हणून त्यांच्या ठेकेदारांचं तुम्ही गॅरंटी देऊ शकत नाही. नाही तर असे रस्त्याची बोंबाबोंब झाली नसते इथे, लोकांनी बातम्या केल्यात ना इथे एक येऊन इकडे वगैरे.
आता ऐका ना, त्याच्यासाठी त्याच्यासाठी तुम्ही आहातच की, तुम्हाला जर तुम्ही आहातच ना.
अहो, असं कसं मॅडम म्हणता तुम्ही?
एखादा ठेकेदार जर चुकीच्या पद्धतीनं काम करत असेल तर त्याला तुम्ही आहेच की, मीडिया आहेच की, तुम्हीच तो विषय मांडला पाहिजे.
आता तुमच्या कोरेगावमध्ये कोडोलीला कोडोलीला तिथं पांढरवाडीला जायला अजून सुद्धा रस्ता नाही, एवढा खराब रस्ता आहे तुमच्या मतदारसंघात.
जामला पण
हो, आमच्या मतदारसंघामध्ये आहेच की. मग आता तुम्ही जे म्हणताय का नाही, तर ती आता स्थानिक लेवलच्या तिथं जे आमदार आहेत, तिथले नेते आहेत, त्यांना हे केलं पाहिजे ना,
आता तुम्ही तिकडचे कार्यकर्ते आहात म्हणून तुम्हाला म्हणलं.
नाही, त्यांचं म्हण त्यांचं म्हणणं आहे की मग ह्या स्थानिक आमदारांच्याकडे रस्त्याच्या कामासाठी वगैरे असं एखादं आंदोलन मागणी का करत नाही तुम्ही, असं त्यांचं म्हणणं आहे.
तुम्ही उठाव केला पाहिजे. मी का आता तो खूप मोठा खूप
हो, तुम्ही त्या मतदारसंघात आहे पदात.
युवा आमदार आहेत तुमच्याकडे.
ऐका ना, त्याच्यासाठी मी कोरेगावची खास फक्त कोरेगाव विषयावरती मी प्रेस बोलवते. आत्ताची प्रेस फक्त पालकमंत्री बदलायचा आणि नामदार शिवेंद्रराजे भोसलेंना संधी द्यायची ह्या संदर्भातली फक्त प्रेस आहे. कोरेगावच्या संदर्भात मी वैयक्तिक फक्त प्रेस घेईन. त्यावेळेला सगळे कोरेगाव मधले तुम्हाला जे काय तुम्ही आता बोलताय ना, सगळ्याला मी त्यावेळेला उत्तर देते.
तर हे जे तुम्ही सव्वीस तारखेला आंदोलन करणार आहे ते बेमुदत करणार का कसं करणार? काय एक दिवसाच्या तुम्ही आंदोलन?
आता ते तुम्हाला त्याच्या अगोदर मी पत्र हे करीनच, देईनच, कशा पद्धतीने कलेक्टर साहेबांना पत्र द्यायच्या वेळेला मी तुम्हाला पत्र देईन.
नाही, आमचं म्हणणं काय मॅडम, प्रामाणिक म्हणणं आहे, तुम्ही मागणी केली जरूर चांगली असेल, पण हा केवळ फास्ट होता कामा नये, तुम्ही तेवढ्या ताकदीनं ताकद उभी मागं करून आंदोलन करायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
अगदी बरोबर आहे. हे बघा, सगळी जनता जे बाबां कुणाला वाटत नाही, बाबांच्या बाबांचे जे कार्यकर्ते कोणाला असं वाटत नाही का की बाबा पालकमंत्री होऊ नयेत असं, असं नाही ना.
नाही, मग शंभूराज देसाईचे बी कार्यकर्त्यांना वाटतं ना, त्यांना दहा पंधरा वर्ष अजून ठेवा पालकमंत्री.
परंतु
हो, तीस वर्ष अजून ठेवूया.
ते बी कार्यकर्तेच आहेत ना, की त्यांना दहा पाच वर्ष नव्हे दहा पंधरा वर्ष ठेवा. अगदी मुख्यमंत्री रिटायरमेंटच्या थकेपर्यंत करा. आमच्या तारळ्यातला पा- कार्यकर्ता आहे, त्याला दुःख होणार नाही का?
एकंदरीत तुमच्या तुमच्या बोलण्याचा योग होता की तुम्ही अ, प्रेमापोटी बाबांना आता हा हरवायचा मतदारसंघ पालकमंत्रीपदासाठी हे करताय, पण दुसऱ्या बाजूला जर तुमच्या मनातली खदखद असेल किंवा तुमचे काही प्रश्न असतील, तुम्ही प्रत्यक्ष जाऊन पालकमंत्र्यांना, जे आता नुकतंच पालकमंत्री झाले, त्यांना जाऊन विचारलेत का?
कडव्याचा कार्यकर्ता आहे पाटील. हो, ठीक आहे.
त्यांची जाऊन चर्चा केली का तुम्ही?
अहो विचारायला आता मला सांगा, आता पालकमंत्री पद त्यांनी घेतले, त्यांना विचारायची आणि याची आम्हाला गरजच नाही.
आपले.
आम्हाला आमचाच माणूस पालकमंत्री म्हणून पाहिजे अशी आमची रास्त भूमिका आहे. आम्ही मग त्या पद्धतीनं आम्ही तिथं जिल्ह्याच्या किंवा तालुक्याच्या कुठल्याही काही समस्या असतील त्याच्या संदर्भात आम्ही त्यांच्याकडे मागणी करायला जाऊ. फक्त आमचा विषय असा आहे की आताचा जो निकष ठरलेला आहे की सगळ्यात जास्त जिल्ह्यात जे आमदार असतील त्यांच्या त्या पक्षाचा पालकमंत्री व्हावा, मग साताऱ्यात असं का?
हा अन्यायच एक प्रकारे आहे, तर तो दूर करावा आणि विद्यमान कोण जे नेमणूक केलेले आहे ते कॅन्सल करून शनी तिथं आदरणीय शिवेंद्र बाबांना पालकमंत्री पदाची संधी द्यावी, ह्याच्यासाठीची आजची प्रेस आहे.
मी मुख्यमंत्र्यांना भेटणार का यासाठी?
हो, भेटणार की. मी निवेदन मेल पण देणार आहे. मुख्यमंत्री आता बाहेरगावी आहेत, ते आले की शंभर टक्के भेटणार आहे. तोपर्यंत आमचं हे चालूच राहणार आहे.
मॅडम, पहिली घोषणा उदय महाराजांनी केली की सातारा पालकमंत्री अं,
अगदी बरोबर आहे.
काय
बाबाच आहेत म्हणून.
बरोबर.
त्यांचा शब्द मी फडणवीस यांनी डावललाय ना.
मग तेच मला म्हणायचं आहे की सातारामध्ये पहिल्यांदा कमळ फुलले का खासदारकीच्या वेळेला, बरोबर, लोकसभेमध्ये. मग सगळे आमदार जेवढे निवडून आले तेवढे छत्रपती उदयनराजेंना भेटून गेले आणि पहिल्यांदाच खासदारांनी तिथं मला वाटतं हे केलं की निकष कसे असतील ते बघितले पाहिजे. पण सातारा जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त आमदार भाजपाचे आहेत म्हणल्यानंतर भाजपाचाच पालकमंत्री व्हावा ही सुद्धा त्यांची सुद्धा तीच इच्छा आहे.
मी खासदारांना भेटणार का?
हो, भेटणार की, त्यासाठी भेटणार.
पण आता वेळ राहिलाय कमी आणि त्यातनं सव्वीस तारखेपर्यंत तुम्हाला वाटतंय का हे होऊ शकतं?
असं म्हटल्यानंतर निर्णय एका तासात सगळं अं, हे होऊ शकतं.
हो, पण त्याला सगळ्यांची सांगड घालायला लागते, सगळेजण एकत्र यायला लागतात.
त्यामुळे असं काही अडचण आता हे हे बघा, हे सुरुवातीला आवाज उ- उठवलाय, ह्याचा शंभर टक्के हे होतील. आज असंख्य कार्यकर्ते, असंख्य म, बाबांच्यावरती प्रेम करणारी लोक सगळे एकत्रित येणार आहेत. असं काही मी एकटीच आहे असं काही विषय नाहीये. फक्त जो विषय मांडायचा, कुणीतरी विषय मांडला पाहिजे आणि त्याला इथून पुढं चालना मिळाली पाहिजे, जोपर्यंत बदल होत नाही तोपर्यंत.
मॅडम, हे जे
Tan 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 tan. G Chem आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
सातारची चवदार ओळख, राज पुरोहित. विसावा नाका, पोवई नाका, राजपथ, कदमबाग, सदर बाजार, सातारा. या व्यतिरिक्त आमची कुठेही शाखा नाही.
राऊत मोठे नेते आहेत ते, त्यामुळे त्यांच्याबद्दल मी काय बोलणार. मी बाबांच्या, ऐका ना, मी आमदारांची कार्यकर्ती आहे, त्यामुळे मी त्या मोठ्या नेत्याच्या वरती काय बोलणार ना.
नाही नाही तो नाही तुमचा भाजपला विरोध आहे का, किंवा असे जर भाजपच्या विरोधात जर आक्रमक होत असतील कार्यकर्ते?
असं काय असं टीका हे होत राहत. भाजपाच्या विरोधात नाही, जो जो निकष लावलेला आहे आज महाराष्ट्रामध्ये, आमची एक एक नीट समजून घ्या, आमची रास्त भूमिका आहे की महाराष्ट्रामध्ये दोन नंबरचं मताधिक्य घेऊन निवडून आलेले आमचे नेते आहेत, बरोबर. मग त्यांचा तुम्ही साताऱ्याचाच पालकमंत्री देऊन त्यांनी सन्मान करावा, छत्रपतीच्या गादीचा सन्मान करावा, अशी आमची रास्त भूमिका आहे. आम्ही तुम्ही कोणाला दिलंय, आम्ही व्यक्तिद्वेष द्वेष आमच्या मनात नाही. आमच्या मनात हेच आहे की जो तुम्ही निकष लावलाय तो साताऱ्यासाठीही पाळावा.
वहिनी, रायगडला, नाशिकला कार्यकर्ते रस्ते केला कार्यक्रम
हे त्यासाठीच मी प्रेस घेतली ना.
तुम्हीच पहिल्यांदा केला.
नाही, प्रेस ऐका, प्रेस घेणे वेगळं आणि रस्त्यावर उतरणं वेगळं.
बाकी तुम्ही रस्त्यावर
ऍक्च्युली कृती वेगळी.
प्रेस काय उद्या कुणी बी घेऊ शकतं काय, प्रेस घेण्याबद्दल
एकाच दिवसात.
ह्या प्रेसच्या
वाद नाही,
निवडणुकीला केला महाराष्ट्रात
माध्यमातून
लोकशाहीमध्ये अधिकार आहे, पण चळवळ अशी रस्त्यावर दिसली पाहिजे की
का?
शंभर टक्के ही सुरुवात आहे, ही सुरुवात आहे आत्ताशी,
जेणेकरून पत्रकारांनी बातमी केली पाहिजे.
खरं तर आम्हाला ती अपेक्षा होती की तुम्ही पहिलं आंदोलन करून मग पत्रकार तिथं
ही तर सुरुवात झाली.
हा, उद्या ऐका, एखाद्या
पाचारण केलं असतं तर आम्हाला आणखी चांगलं बातमी देता आलं असतं.
जो विषय एखादा विषय शांततेच्या मार्गातून अगोदर बोलून हे करायचा, त्याच्यानंतर बाकीचे आता आहेतच की लोकशाहीतले भरपूर पर्याय येते त्याच्यासाठी.
एखाद्याने सांगितलं काय नाही.
आणि त्याच्यासाठी तुम्हाला सांगितलं सुद्धा, कार्यकर्त्यांची भूमिका जी आहे ती आम्ही सांगितली की येणाऱ्या
आंदो ऐका, आंदोलन केलं तर रोजगार हमी योजना राबती.
काय काय
आंदोलन केलं कार्यकर्ते रोजगार हमी योजना राबती.
विषय असा आहे की अजून काही इलेक्शन संपलेत का? आता इलेक्शन चालू होतील अजून, स्थानिक स्वराज्य संस्थेची इलेक्शन आहेत, ह्याच्यामध्ये काही पक्षाला हे आहेच ना, लोकांचा जर असाच संतोष राहिला तर लोक उद्या कमळाचं कमळ हातात घ्यायला पण नकार देणार आहेत.
आम्हाला असं ऐकायला मिळालं, खरं आहे खोटं आहे मला माहित नाही, पण अं, ज्यावेळी बाबा.